नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी सरकारकडून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहे. अशा लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता हा सरकार जमा लवकरात लवकर करणार आहे. राज्य सरकारकडून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तरी आपण याच्याबद्दल जी आर आलेला आहे, तो जी आरमध्ये काय स्पष्ट दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इथे बघा शासन निर्णय काय दिलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री ग्रा आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी त्र्या तीनशे सातशे पस्तीस कोटी रुपये व राज्य स्वरूपात हिस्सा चारशे नव्वद कोटी रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबत असा शासनाचा महत्त्वाचा जी आर आहे. आता खाली आपण काय दिलेलं आहे शासनाच्या जी आरमध्ये बघू शकतो मित्रांनो. इथे बघा, तुम्ही बघू शकता हे जी आर जो आहे आजच्या तारखेचा म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा लेटेस्ट जी आर आहे. त्याच्या त्या खालील आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. निर्णय काय, शासन निर्णय काय झालेला आहे तुम्ही इथे बघा मित्रांनो. शासन निर्णय काय सांगतो इथं, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांअंतर्गत केंद्र शासनाने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून रुपये सत्तर हजार एकशे सत्तावीस लाख एवढा निधी वितरित केला आहे. सदर निधीस रुपये एकोणऐंशी हजार चारशे अठरा लाख एवढा हिस्सा अनुज्ञेय आहे. परंतु सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्साअंतर्गत सातशे सात सात हजार त्र्याहत्तर हजार पाचशे सत्तावीस लाख एवढा निधी तसेच राज्य हिस्साअंतर्गत च्या अठरा लाख एवढा निधी उपलब्ध असल्याने सदर उपलब्ध तरतुदीमधून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्साचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून रुपये पाचशे सत्तावीस लाख एवढा निधी, राज्य हिस्सा अठरा लाख एवढा निधी असे एकूण बारा हजार पंचेचाळीस एव लाख इतका निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर दोन दोन नंबरचा ऑप्शन काय दिला मित्रांनो बघा, सदर निधी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षातील मंज मंजूर तरतूद भागवण्यात यावा. या केंद्र शासनाच्या हिस्स्याचा निधी मागील क्रमांक एल थ्री पंचवीस झिरो पाच ग्रामीण रोजगार साठ तर इतर कार्यक्रम सातशे दोन जवाहर समृद्धीनगर योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण केंद्र पुरस्कृत योजना केंद्राचा हिस्सा साठ पर्सेंट हा आहे. आता खाली काय दिलं मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना केंद्र पुरस्कृत असल्याने या शासन आदेशानुसार वितरित होणारा निधी संबंधित योजनेच्या single nodal agency N S A खात्यामध्ये वर्ग करण्यात यावा, असे निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. खाली पण दिलेले बघा माहिती, या शासन निर्णयान्वये मंजूर केलेलं अनुदान कोषागारातून काढल्यानंतर पुढील माहिती कार्यासन योजना टू यां यांना सदर करण्यात यावी. मंजूर केलेली रक्कम, कोषागारातून काढलेली रक्कम, रक्कम काढण्याचा देय क्रमांक व दिनांक, महालेखपाल कार्यालय नोंद झालेल्या रकमेशी ताळमेळ केल्याचे प्रमाणपत्र. अशा प्रकारे पूर्ण माहिती. आणि खालचं जे पाचवं, सदर अनुदान ज्या प्रयोजनातून मंजूर करण्यात आलेले आहे त्याच प्रयोजनातून खर्च करण्याची सक्षम घेण्यात यावी. अशा प्रकारे पूर्ण महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. हा आजचा लेटेस्ट जी आर आहे, तुम्ही बघू शकता. इथं खाली बघा, इथे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचा म्हणजे लेटेस्ट म्हणजे आजच्या तारखेचा हा जी आर आहे, तुम्ही इथे बघू शकता, कारण की हा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि वितरण करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला महत्त्वाची अपडेट अशी माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.